मी प्रत्येक क्षणात स्थिर आणि एकाग्र आहे. मी प्रत्येक क्षणात स्थिर आणि एकाग्र आहे. मी माझं मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपतो आहे. मी माझं मानसिक आणि शारीरिक आरोग्य जपतो आहे. मी प्रत्येक क्षणात सकारात्मक ऊर्जा अनुभवतो आहे. मी प्रत्येक क्षणात सकारात्मक ऊर्जा अनुभवतो आहे. मी असीमित आनंद आणि शांततेला स्वीकारतो आहे. मी असीमित आनंद आणि शांततेला स्वीकारतो आहे. माझ्या आजूबाजूला शांती, आनंद आणि सुरक्षितता आहे. माझ्या आजूबाजूला शांती, आनंद आणि सुरक्षितता आहे. माझं मन मोकळं आणि हलकं आहे. माझं मन मोकळं आणि हलकं आहे. माझ्या भावना मी पूर्णपणे स्वीकारतो आहे. माझ्या भावना मी पूर्णपणे स्वीकारतो आहे. मी माझ्या मनाला आराम देतो आहे. मी माझ्या मनाला आराम देतो आहे. माझं संपूर्ण अस्तित्व आनंद आणि परिपूर्णतेने भरलेलं आहे. माझं संपूर्ण अस्तित्व आनंद आणि परिपूर्णतेने भरलेलं आहे. मी प्रत्येक क्षणी आनंद आणि शांततेची निवड करतो आहे. मी प्रत्येक क्षणी आनंद आणि शांततेची निवड करतो आहे. प्रत्येक आव्हानाला मी शांतपणे आणि आत्मविश्वासाने सामोरे जातो आहे. प्रत्येक आव्हानाला मी शांतपणे आणि आत्मविश्वासाने सामोरे जातो आहे.
मी स्वतःला इतरांच्या अपेक्षांपासून मुक्त करतो आहे. मी स्वतःला इतरांच्या अपेक्षांपासून मुक्त करतो आहे. मी प्रत्येक क्षण जसा आहे तसा स्वीकारतो आहे. मी प्रत्येक क्षण जसा आहे तसा स्वीकारतो आहे. माझ्या जीवनात चांगल्या गोष्टी घडत आहेत. माझ्या जीवनात चांगल्या गोष्टी घडत आहेत. जे काही होणार आहे ते माझ्या भल्यासाठीच होणार आहे. जे काही होणार आहे ते माझ्या भल्यासाठीच होणार आहे. मी माझ्या भविष्यावर विश्वास ठेवतो आहे. मी माझ्या भविष्यावर विश्वास ठेवतो आहे. मी चांगल्या गोष्टींकडे लक्ष देतो आहे. मी चांगल्या गोष्टींकडे लक्ष देतो आहे. देव माझ्यासोबत आहे आणि त्याच्यावर माझा विश्वास आहे. देव माझ्यासोबत आहे आणि त्याच्यावर माझा विश्वास आहे. तणावमुक्त आणि आनंदी जीवनासाठी मी पात्र आहे. तणावमुक्त आणि आनंदी जीवनासाठी मी पात्र आहे. माझं जीवन सुंदर आहे आणि आणखीन सुंदर होत चाललं आहे. माझं जीवन सुंदर आहे आणि आणखीन सुंदर होत चाललं आहे. धन्यवाद मित्रांनो. ही मनाची शांतता आपल्या आयुष्यात रुजवण्यासाठी हा व्हिडिओ दररोज ऐका आणि कमेंटमध्ये लिहा, मी तणावमुक्त आहे, आनंदी आहे. आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Evolve club Marathi, ध्येयपूर्तीच्या दिशेने एक पाऊल.